नदीच्या लहरी हलक्यात गात आहे, वारा गंधाळलेला आहे आणि सूर्य मावळतीच्या क्षणी दोन नद्या एकत्र येतात, कृष्णा आणि मलप्रभा. त्या दोन्ही नदींच्या संगमावर उभं आहे एक पवित्र ठिकाण, कुदळसंगम. पण हे फक्त दोन नद्यांचं मिलन नाही, हे आहे भक्तीच्या, कर्माचा आणि विचारांचा संगम. कुदळसंगम हे कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यात वसलेलं एक पवित्र तीर्थस्थान आहे. इथे कृष्णा आणि मलप्रभा या दोन नद्या एकत्र येऊन दक्षिणेकडे प्रवास करतात. असं म्हटलं जातं, इथे पाण्यात नाही, आत्म्यात संगम घडतो. याच भूमीशी जोडलेलं आहे श्री बसवेश्वरांचं जीवन आणि समाधीस्थान. एक संत, समाजसुधारक आणि विचारक्रांतीचे जनक. त्यांनीच सांगितले होते, देव दगडात नाही, ते तुमच्या कर्मात आहे. जगात मोठं करायचं असेल तर आधी स्वतःला ओळखा. बसवेश्वरांचा जन्म बागलकोट जिल्ह्यातील इगलगी या ठिकाणी झाला. लहानपणापासूनच ते विचारशील, ज्ञानी आणि संवेदनशील होते. त्यांनी आयुष्यात भक्ती आणि कर्म याचा सुंदर संगम केला. जात पात, धर्म, पंथ या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन त्यांनी समानतेचा विचार मांडला. ते म्हणायचे, जो काम करतो तोच खरा भक्त. त्यांनी स्थापना केली अनुभव मंटप. ही केवळ एक सभा नव्हती, एक मानवतेचा संवाद होती. इथे सर्व जाती, सर्व पंथाची लोक एकत्र बसून विचारमंथन करायचे. तिथे स्त्री पुरुष समानतेचा दीप पेटवला गेला, जो आजही समाजात उजळतो आहे. बसवेश्वरांचं मन कुदळ संगमाशी घट्ट जोडलं गेलं होतं. त्यांच्या आयुष्यातील शेवटचा काळ त्यांनी याच ठिकाणी व्यतीत केला. इथे त्यांनी समाधी घेतली. शिवाशी एकरूप होत देह टाकला, पण विचार अमर केला. आजही त्या ठिकाणी बसवा समाधी मंदिर आहे. समाधीसमोर उभं राहिले की मन नकळत शांत होतं, डोळ्यात पाणी येतं आणि आतून एकच आवाज उमटतो, जय बसवेश्वर. कुदळ संगमात प्रवेश करताच भक्तांना दिसतं भव्य बसवेश्वर मंदिर. संगमावर वाहणाऱ्या पाण्याचा मंद वारा, सूर्यास्ताच्या क्षणी मंदिराच्या शिखरावर पडणारा सोनखडी प्रकाश आणि त्या क्षणी भक्तांच्या ओठावर उमटणारा जयघोष, जय बसवेश्वर, जय संगमेश्वर. दर सकाळी आणि संध्याकाळी इथे आरती केली जातं. त्या आरतीचा क्षण म्हणजे जणू आकाशातून भक्ती उतरण आहे असंच भासतं. त्या प्रकाशात प्रत्येक भक्ताचं मन स्वच्छ होतं. दरवर्षी हजारो भक्त इथे येतात. विशेषतः बसवेश्वर जयंतीच्या काळात कुदळसंगम भक्तीच्या समुद्रात बुडून जातं. नदीकाठावर दिवे लावले जातात. पाण्यात तरंगणारे ते दिवे जणू आशेचे किरण वाटतात. प्रत्येक दिवा सांगतो, हे प्रभू बसवेश्वर, माझ्या मनातही असाच प्रकाश दे. कुदळसंगम हे फक्त तीर्थ नाही, हे आहे आत्मशांती केंद्र. इथे येऊन तुम्ही स्वतःला विसरतात आणि पुन्हा स्वतःकडे पाहता तेव्हा जाणवतं, देव आपल्या आतच आहे. कुदळसंगम म्हणजे दोन नद्यांचा संगम, पण त्यामागे लपलेला अर्थ आहे ज्ञान आणि कर्म यांचा संगम, भक्ती आणि समतेचा संगम आणि माणूस व परमेश्वर यांचं एकरूप होणं. कुदळ संगमाचा प्रवास म्हणजे मनाचं शुद्धीकरण. इथे गेल्यावर समजतं, देव शोधण्यासाठी पर्वत चढायची गरज नाही, नदी स्नान करायची गरज नाही. फक्त मन स्वच्छ ठेवा, कर्म निस्वार्थ ठेवा आणि प्रत्येक पाण्यात देव पहा. हीच बसवेश्वराची शिकवण आणि हा संदेश प्रत्येक काळात जिवंत राहील. कुदळ संगमाच्या पवित्र वाळूत आजही त्या पवित्र पावलांचे ठसे आहेत, जो आठवण करून देतो की भक्ती म्हणजे केवळ प्रार्थना नाही, भक्ती म्हणजे जगण्याची एक सुंदर पद्धत आहे. जय बसवेश्वर, जय कुदळसंगम.